Hello friends, welcome back to Mahadevi's life. तर आज आहे मंगळवार आणि बाळाचे बाबा काल रात्री आले आहेत साडे अकराला ऑलमोस्ट आणि गावावरून. तर बाळ झोपलं होतं, त्यामुळे सकाळी उठून त्याला सरप्राईज मिळालं आणि खूप काही आणले आहेत बाळा बाळाला पण गावावरून. तर दाखवते मी तुम्हाला.
आता गावाकडून आजोबांनी ही गाडी पाठवून दिली आहे. आधीच बनवून ठेवले होते, गणपतीमध्ये आम्ही गेलो होतो पण आणायला जमलं नाही, ओझं खूप होतं. तर आत्ता आणले बाळाचे बाबा. आणि आता बघू काय काय करतो तो, गाडी चालवतो नाही चालवतो. आणि ते खेळणी पण आणलेले आहेत आणि घेवडी आणि पावटीची भाजी आणलेली आहे शेतातली आमच्या. आणि केळ्याचं घड, केळ्याचं झाड आहे, तर ते कच्चे केळी आणलेले आहेत, पिकायला ठेवणार आहोत आम्ही. आणि चिक्कूसुद्धा कच्चे आहेत सध्या, पण इतके छोटे आहेत पण इतके गोड आहेत, खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. आणि माझ्या सा सासूंनी पाठवली आहे घवणं आणि फणसाची भाजी. आणि मी आता सगळ्या माझ्या आणि ह्यांच्या चपला आणि बुटं वगैरे सगळे धुवून काढलेले आहेत आणि वाळत ठेवली होती. आणि आता मी भाजी निवडत आहे, तर गावावरून आणलेली संध्याकाळवरून. तर हा बाळ सगळं आपण पण निवडायला लागला आहे, तुम्ही बघायलाच कसं करत आहे.
<laughs> काय करणार तू? अरे पडशील रे.
आता आम्ही दोघांनी मिळून भाजी निवडली आहे आणि आणि बाळाला थोडा उशीर खाली खेळायला घेऊन गेले. आजचा दिवस संपला. Thank you.